जगतास ज्ञान देई भारत देश माझा. आपल्या भारतामध्ये सण उत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात. कडेगाव महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कराडविटा महामार्गावरील अंदाजे 15 ते 20 हजार लोकसंख्या असलेलं एक सुंदर गाव. कडेगावचं मुख्य आकर्षण म्हणजे इथला मोहरम. आकाशाला स्पर्धा करणारे गगनचुंबी ताबूत, हिंदू मुस्लिम ऐक्य घडवून.
कडेगावची अशी परंपरा गेले 200 वर्षाचा हा ताबूत.
मोहरमचा सण हा चारही ऋतूमध्ये येत असतो.
शुक्रवार मेलमंडळ असते ती राम कसा श्रेष्ठ हे सांगत असते, त्याची जुगलबंदी असते.
आणि माणसं जशी एकमेकाची गळाभेट घेतात तसे हे ताबूत सगळी एकमेकाची गळाभेट घेत असतात.
तुम्ही किती सालापासून खांदा देताय? 62 सालापासून.
जे डोले आहेत ते बिना गाठीचे असतील.
आपलं गाव एकत्र राहावं, हिंदू मुस्लिम एकता दिसावी यासाठी हे केलेलं आहे.
सगळ्या धर्माचं ऐक्य हे खरं तर कुठं बघायचं असेल तर कडेगावमध्ये निश्चितपणे या दिवशी येऊन बघितलं पाहिजे.